मोरया मंगल मूर्ती मोरया.
झाला नसता. हा, मी यांना सांगणार होतो त्या अनाउन्समेंटला की उचलायला सांग, उचलायला सांग, त्यांनी ऐकलं नाही. त्यांची काशी होती.
काय?
तर जे रंगकाम करतात, म्हणजे जे कलाकार रंगतात आणि सजवतात स्वतःला, ते इकडे रंगकाम होत असतं. हे त्यांचे साहित्य आहे, म्हणजे जे दैकालामध्ये वापरले जातात, तलवार वगैरे, राजा वगैरे. तुम्ही तलवार बघितलीच असेल, ते इकडे ठेवलेले आहे. मग.
झिनी झिनी वाजे वीण, झिनी झिनी वाजे वीण.
हे सनातनच्या परमेश्वरा, हे न्यायदेवते, या राणीचा तुला साष्टांग नमस्कार. अगदी या महालात आले ना की मन माझं मात्र समाधानी होतं, पण महालात येऊन जरी का मन समाधानी असलं ना तरी सुद्धा अगदी माझं लक्ष लागले.
लागत होते.
हा
आपण मिलन बाजारात गेल्यानंतर गणेश हेअर कटिंग सलून, त्याच्या बाजूला नवीन आपण हे बघू शकता, नवीन दवाखाना उघडलाय.
हा,
एकशे चाळीस रुपयामध्ये एक कुल्यावरती एक इंजेक्शन देतो. कायमची उचकी बंद. मी आता मी स्वतः <laughs> साक्षीदार आहे. डॉक्टर कोण?
डॉक्टरचं नाव सांग.
मला डॉक्टर जाऊ दे, नेणारे नितीश परब आणि मनोज परब जबरदस्ती घेऊन गेलेले आहेत मला.
नितीश परब पण बघून घ्या. हा,
जबरदस्ती चड्डी कुल्यावरती इंजेक्शन.
बबल्याक पाठवलं तीनशे रुपये.
महान मी हो.
भाजलेल्या नो, भाजलेल्या नो.
होय होय.
काय या हा
पाचशेचा काय, पाचशेचा काय बापाशी, तुझ्या बापाशी पाचशे, ह्याच्या बापाशी पाचशे. हा पुढच्याचा काय
आता तुका पाचशे देऊचे पैठणीचे.
पाठवतो.
कोणाक पकडलं? कोणाक पकडलास? अरे ह्यो डेलीचा माणूस आहे ह्यो. दीपा काय होतो ना, दीपा का?
सगळ्या प्रकारचे आपल्याकडे चुनवरमध्ये दुकान आलेले आहेत दहीकाल्याला. बॅगचं दुकान होतं, त्यानंतर आपल्या चहाचं दुकान आहे, त्यानंतर चायनीज व्हेज, चायनीज सूप, कांदागरांचं हॉटेल आहे, भरपूर दुकान आले. माझ्या मामाने स्वतःचे हॉटेल टाकलेलं आहे पालकरवाडीच्या.
बरं वा. बोल बोल बोल, अरे बोल. अरे बुवांका पाठवतो.
भूक भूक लागली आम्हाला, भूक. भुकेला जीव कासावीस होतोय. माझ्या भुकेचा शांतवन कोणत्या स्थित्यंतरानं होईल? हा?
बायकोला जास्त थंडी लागली म्हणून चहा पिते बायको. आणि आपली पोर पोरं इकडे मजा मस्ती करतायत.
काय ए?
तर मजा मस्ती होतच असते दहीकाला. तुम्ही कधी पण या कोकणामध्ये.
हा का आला?
औशी चाय वही हा थंय बसली हयतर बसले ह्या जरा घेऊन चला ना दोन कप.
ए काय आहे? उडव नेलं पेटलाच ना. ए थंडी शेळ्याला तुझा काय, थंडी शेळ्याला शेळ्याला तुझा थंडी. चल चल पटकन पटकन कट करू लागतं बघा. चल.
ते लोकांनी काय आपल्या गावातल्या मुली बायका नाराज झाल्या.
हो तेच ना.
साडी चांगल्या आल्या, साडी तिची बहीण तिला चुकलं, पण तिला बरोबर आहे. उलट चांगली साडी आणि तिचा एकच आहे. आला नसता. हा, मी यांना सांगणार होतो त्या अनाउन्समेंटला की उचलायला सांग, उचलायला सांग, त्यांनी ऐकलं नाही.
लगेच गायब झाले पण बघला.
काय त्याची काशी होती.
मेथीत मेथी भाजीची मेथी बुकून आलेले, मेथी बुकून आले.
साडी छान आहे ना? साडी बघितली, चांगली आहे की नाही?
हा, साडी मस्त आहे एकदम. हा कलर पण मस्त आहे.
होय काय?
हो ना,
कशी?
हा ना, अहो येत नव्हतं आणि अचानक ठरलं यायचं.
हा.
म्हटलं चला जाऊया आता, आणि अचानकच आलो आणि म्हटलं माझा कुठे नंबर येणार आहे एवढ्या मोठ्या आणि येत नव्हतं येत नव्हतं म्हणून आलो आणि नंबर पण आला.
हो.
कॅमेरो इकडे फिरव गयो. अरे नि- निहाल काय बोलतो, कसं आहे, बरं आहे ना? अरे अरे बोल तरी, एवढं सगळं तू केलं आणि तू बोलू नाही शकत दोन शब्द निहाल. अरे.
डोलते सागरात नौका डोलते तुफान, सागरात नौका डोलते तुफान, सोडिला किनारा मी, सोडिला किनारा मी, सोडिला किनारा, सर्वस्व लावले, सर्वस्व लावले, सुगम सागरात नौका ही डोलते तुफान, सुगम सागरात नौका ही डोलते.
अक्षर, नाटक, भारत, धनुर्विद्या, संधिविग्रह, लक्षता, युद्ध, निरोध, संधी, भटसमय, सत्व, ब्रह्मयोग, ज्योतिष, शिल्पशास्त्र, पान, मृट, चावन, लैभेविष्ट, अष्टमा, आकाशगमन, धुर्गमन, परकाया प्रवेश, संग्राम विजय, अपेक्षा, अतिहास्य, नीतिशास्त्र, कनक परीक्षा, सामुद्रिक, स्तंभन, मोहन, उच्चाटन, धुसयन, मधुर, रंभाशयन, वाक्साहन, देशप्रवेश, चित्रलेखन, मंत्रवेद, नानावेश, वाद्यवादन, त्रिमीर, वाहन, रसवाद्य, विसग्धी मंत्र, प्रत्यक्षकार, विधित्व, अग्निस्तंभन, शूलस्तंभन, अकोचन, मैंद्रक, रतिशास्त्र, सूपशास्त्र, ओवीबंध, चक्षुलक्षण, रत्नपरीक्षा, अश्वपरीक्षा, नारी परीक्षा, पुरुष परीक्षा, संगीत लक्षण, वायुस्तंभन आणि इंद्रजाल या चौसष्ट कलांच्या अधिपती हे गणपती गजानना. गजानना भूतगणादी सेवितम कपित जंबू फलचारु भक्षणम उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. मोरया मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कर्पूर गौरा जगदाधारा, तू सकलांचा दाता. कर्पूर गौरा जगदाधारा, तू सकलांचा दाता. महागणपती गिरिजात्मज तू धावून ये आता. गणपती गिरिजात्मज तू धावून ये आता. संकटकाळी तूच ईश्वरा, संकटकाळी तूच ईश्वरा, होशी अमुचा भाग्य विधाता. देवा अमुचा तुझ्या मुजरा, वरद विनायक गुणी जनपालक शिवसुता वरद विनायक गुणी जनपालक शिवसुता वरद विनायक जनपालक. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 गणपती बाप्पा.